Hindu धर्मामध्ये एकादशीला खूप महत्त्व आहे. वर्षातील एकूण 24 एकादशींपैकी देवशयनी अर्थात आषाढी एकादशी आणि देव उठणी एकादशी म्हणजेच Kartiki Ekadashi ही महत्त्वाची मानली जाते. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देव उठणी एकादशी असं म्हटलं जातं. याला देवप्रबोधिनी एकादशी असंही एक नाव आहे. आषाढ महिन्यापासून कार्तिक महिन्यापर्यंत लग्न सोहळ्यासारखी मंगल कार्य केली जात नाहीत, पण कार्तिकी एकादशीपासून शुभ कार्यांना सुरुवात होते. कार्तिकी एकादशीची इतकी सगळी माहिती ऐकल्यानंतर Kartiki Ekadashi नेमकी आहे तरी कधी असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. यंदा Kartiki Ekadashi 1 नोव्हेंबरला साजरी होणार आहे. एकादशीची तिथी ही 1 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल, तर 2 नोव्हेंबरला सकाळी 7 वाजून 32 मिनिटांपर्यंत एकादशीची तिथी असेल.